नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विक्रांत भोसले. आज आपल्यासमोर नीतिशास्त्र सचोटी आणि नैसर्गिक क्षमता हे UNIQUE प्रकाशनाचं पाचव्या आवृत्तीचं पुस्तक घेऊन आलो आहे. 2025 पासून आपला जो बदलणारा अभ्यासक्रम आहे त्या अनुषंगाने या नवीन आवृत्तीमध्ये काय काय बदल झालेत आणि काय काय अपडेशन झालेत हे मला तुम्हाला सांगायला आवडेल. आपण सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक घटक आणि उपघटक निहाय UPSCच्या मुख्य परीक्षेतील गतवर्षीय प्रश्नांचा समावेश केलेला आहे. विचारवंतांमध्ये आपण भारतीय तसेच महाराष्ट्रातील काही विचारवंतांचा समावेश केला आहे की जो आधी केला गेला नव्हता, जसे की राजाराम मोहन रॉय, लोकहितवादी, न्यायमूर्ती रानडे, ताराबाई शिंदे इत्यादी विचारवंत आता नव्याने समाविष्ट केलेत आहेत. पाश्चात्य विचारवंतांमध्ये ऑलरेडी आपण बऱ्यापैकी मटेरियल दिलं होतं, पण शिकवताना असं लक्षात आलं की काही घटकांवर अजून विस्तृतपणे लिखाण करण्याची गरज आहे. जसं की प्लेटोची सद्गुणविषयक संकल्पना काय आहे किंवा ॲरिस्टॉटलची सुवर्णमध्यची संकल्पना नेमकी येते कुठून किंवा तिचं ॲप्लिकेशन काय आहे हे सांगण्याची गरज भासायला लागली, म्हणून त्यामध्येही अपडेशन झालेले आहे. त्यानंतर प्रोबिटी इन गव्हर्नन्स नावाचा जो टॉपिक आहे, ज्याला आपण प्रशासनातील सत्यनिष्ठा किंवा सत्यता असं म्हणतो, त्यामध्ये शासकीय कायदे जे आहेत जसं की व्हिसलब्लोअर कायदा, लोकपाल विधेयक, माहिती अधिकाराचा कायदा यामध्ये लेटेस्ट अपडेशन करण्यात आलेले आहेत. आता हे जर सगळं कंटेंट तुम्ही वाचलं तर तुम्हाला असं आढळेल की ते अजून सोप्या शब्दांमध्ये मांडण्यात आलं आहे आणि त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा परीक्षाभिमुख आहे. आता हे कसं केलेलं आहे तर ठिकठिकाणी जिथे गरज आहे तिथे महत्त्वाचे फ्लोचार्ट्स आहेत, आकृत्या आहेत, कंपॅरिझन करणारे तक्ते आहेत, महत्त्वाच्या मुद्द्यांना चौकटी केलेल्या आहेत. तसंच जिथं टॉपिक संपलेला आहे तिथं हे लक्षात ठेवा अशा नावाची चौकट देऊन तिथं उजळणीचे मुद्दे पण दिलेले आहेत. आता काही ठिकाणी तर तुम्हाला आकलन झालंय की नाही हे चेक करण्यासाठी PYQ पण दिलेले आहेत. UPSCचे जे गतवर्षीचे प्रश्न आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करावेत कंटेंट वाचल्यानंतर, त्यानंतर त्याच्यावर फीडबॅक घ्यावा, हा त्याच्या मागचा हेतू आहे. तसेच हे पुस्तक UPSC आणि MPSC दोघांनाही तयारीसाठी उपयुक्त ठरावं यासाठी शीर्षक आणि उपशीर्षक हे इंग्रजी तसंच मराठीतून पण देण्यात आलेलं आहे आणि ठिकठिकाणी महत्त्वाच्या मुद्द्यांना अधोरेखित केलंय, जसं की व्याख्या, महत्त्वाच्या संकल्पना, तसेच महत्त्वाची विधानं, सुधारक व तत्वज्ञ यांच्या महत्त्वपूर्ण शिकवण इत्यादी गोष्टींना ठळक पद्धतीने मांडण्यात आलेले आहे. तसेच या पुस्तकाच्या शेवटी आपण एक मॉक टेस्ट पेपर दिलेला आहे. पूर्ण अभ्यास झाल्यानंतर हा 3 तासाचा कॉम्प्रिहेन्सिव्ह पेपर तुम्ही सॉल्व्ह करून स्वतःची स्वतः असेसमेंट करणं अपेक्षित आहे. आता उत्तर कशी लिहावी हे कळावेत यासाठी पुस्तकाच्या सुरुवातीलाच UPSCच्या 2013च्या पेपरची नमुना उत्तरं पण देण्यात आलेली आहेत. आमची अशी अपेक्षा आहे की तुमच्या या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासामध्ये हे पुस्तक तुम्हाला तयारीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण सिद्ध व्हावं.